मराठी शब्दांचे अर्थ. लहानशी.
इवलीशी म्हणजे लहानशी.
आर्जव.
आर्जव म्हणजे विनंती.
गलबलून येणे.
गलबलून येणे म्हणजे मन भरून येणे.
चाहूल लागणे.
चाहूल लागणे म्हणजे कुणीतरी येण्याची जाणीव होणे.
निमूटपणे.
निमूट म्हणजे गुपचूप, गुपचूप काही न बोलता.
दिधली.
दिधली म्हणजे दिली.
तेजाब.
तेजाब म्हणजे तीव्र रसायन किंवा आम्ल शरीराच्या ज्या भागावर पडेल त्या भागाला इजा होते.
आर्त.
आर्तव म्हणजे विनंती.
विराणी.
विराणी म्हणजे दुःखी गाणे.
आत्मभान.
आत्मभान म्हणजे स्वतःबद्दलची जाणीव.
अळणी.
अळणी म्हणजे मिठाशिवाय बनलेली व चव नसलेली.
कुतूहल.
कुतूहल म्हणजे एखादी गोष्ट जाणून घ्यायची इच्छा.
युक्ती.
युक्ती म्हणजे कल्पना.
फुलोरा.
फुलोरा म्हणजे फुलांचा बहर.
रुंजी घालणे.
रुंजी घालणे म्हणजे भोवती फिरणे.
मनमुरादपणे.
मनमुरादपणे म्हणजे मनसोक्तपणे.
फन्ना उडवणे.
फन्ना उडवणे म्हणजे खाऊन टाकणे.
सानुली.
सानुली म्हणजे लहानशी.
स्वैर.
स्वैर म्हणजे दाट झाडीत किंवा बागेत.
मोकळेपणाने. स्वैर म्हणजे. कानोसा घेणे.
कानोसा घेणे म्हणजे कान देऊन लक्षपूर्वक ऐकणे.
अंगुली.
अंगुली म्हणजे बोट.
पसार होणे.
पसार होणे म्हणजे निघून जाणे.
संगे.
संगे म्हणजे सोबत.
लकेर.
लकेर म्हणजे गाण्याची तान.
Very good.